जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
वडणगे येथे शांतिदूत मर्दानी खेळाचा आखाड्याच्या वतीने मुला मुलींचे मर्दानी खेळाचं उन्हाळी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरामध्ये 165 मुला मुलींनी सहभाग घेतला. शिबिर मावळा या विषयावर मार्गदर्शन केलं. मुलांना संस्कार, रक्षक पिढी निर्माण करणं, घरात मोबाईलपासून मुलं दूर ठेवायचे धडे घेण्यात आले. तसेच गावातून स्वच्छता फेरी काढून गावातील मंदिरं स्वच्छ करून हे शिबिर घेण्यात आलं. शिबिराची सांगता समारंभ पार्वती मंदिर येथे संपन्न झाला. यावेळी वडणगे गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय सौ संगीता शहाजी पाटील, देवस्थान कमिटी, पार्वती मंदिर सदस्य तसेच मर्दानी खेळांच्या आखाड्याचे परीक्षक सूरज केसरकर व त्यांचे सहकारी यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी प्रशांत साळुंखे, सौरभ ठमके, समाधान मुरवणे, सचिन टिटवे, सतीश पाटील, भरत दिंडे, सतीश लांडगे आदी मान्यवर उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.